महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा आदिवासी विकास विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये निधी वळवलेला आहे. यापूर्वी सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र सरकारने आदिवासी विकास विभाग व समाज कल्याण विकास विभागाचा सात हजार कोटी रुपये निधी वळवलेला होता. पुन्हा आदिवासी विकास विभागाचा हा निधी मे महिन्यासाठी सरकारने वळवलेला आहे. वारंवार आदिवासी विकास विभागातील आमदार खासदार या विषयावरती बोलत नाहीत, म्हणून सरकार आदिवासी विकास विभागाचा हा निधी वळवून आदिवासी विकास विभागावरती अन्याय करत आहे, आदिवासी लोकांवरती अन्याय करत आहे. आदिवासींचा विकास जर व्हायचा असेल तर आदिवासींचा निधी हा आदिवासींनाच मिळायला पाहिजे, परंतु सरकार वारंवार या योजनेसाठी आदिवासींचाच निधी हडप करत आहे, म्हणून त्याचा आम्ही विरोध करत आहोत. पहिलेपासूनच आमच्या आदिवासी या नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये अजूनही लोकांना पाणी नाही, रस्ता नाही, वीज नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, अशा मूलभूत समस्यापासून अजूनही आमचे आदिवासी बांधव वंचित आहेत, विकासापासून कोसो दूर आहेत. म्हणून आमचा निधी हा आम्हालाच मिळायला पाहिजे. म्हणून जो काही आदिवासी विकास विभागाचा निधी वळवलेला आहे तो परत करावा, अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.